पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत पावलेल्यांना डोंबिवलीतल्या पर्यटकांच्या कुटुंबियांनी आज पत्रकार परिषद घेत या भीतीदायक प्रसंगाचा अनुभव सांगितला. या दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करून सरकारनं आम्हाला न्याय द्यावा अशी मागणीही त्यांनी केली. बैसरन खोऱ्यात पर्यटकांची गर्दी असताना अचानक दहशतवादी आले आणि त्यांनी हिंदू कोण, मुस्लिम कोण असे प्रश्न विचारले. वारंवार हाच प्रश्न विचारत हिंदू पर्यटकांवर त्यांनी गोळ्या झाडल्या असं अनुष्का मोने यांनी सांगितलं.
एक दीडच्या सुमारास आम्ही पोहोचलो. तिकडे सगळे सगळे भरपूर गर्दी पण होती, खूप खुश होते, सगळे आनंदी होते, फोटो वगैरे काढणं चालू होतं. पण नंतर अचानक फायरिंग सुरू झाली, त्यामुळे सगळाच हल्ला बसला तिकडे, एकदम गोंधळ उडाला, सगळेच घाबरले लोक. नंतर आम्ही झुकलो सगळे खाली, सगळेच खाली झुकले. पण मग नंतर मग ते आम्हाला विचारायला लागले की हिंदू कोण आहे आणि मुस्लिम कोण आहे. पण तरी एकाही कोणीही रिप्लाय दिला नाही त्याला की कोण हिंदू वेगळे झाले नाहीत कोणी पण. पण तरी आमच्यातले एक जण होते, ते पुढे म्हणजे बोलले की का असं करताय तुम्ही, आम्ही काय केलंय म्हणून. तर असं बोलायला गेले तर त्यांना शूट केलं. माझे मिस्टर बोलले की गोळ्या घालू नका, आम्ही काही नाही करत, आम्ही बसतो इथे. तर त्यांनाही शूट केलं. परत त्यांनी विचारलं की हिंदू कोण आहे म्हणून, तर आमच्या जिजूंनी हात वरती केला, तर त्यांनाही शूट केलं. आमच्यासमोर आमच्या तिन्ही फॅमिलीला त्यांनी शूट केलं. ते आतंकवादी बोलत होते की आप लोगों ने यहाँ पे आतंक मचा के रखा है, असं करून त्यांचं फायरिंग चालू होतं. म्हणजे पर्यटक फक्त फिरायला येतात, त्यांनी काय आतंक केलाय तिथे ते नाही समजलं अजून. त्यामुळे गव्हर्नमेंटने याच्यावर ॲक्शन घेऊन त्यांना आम्हाला हा न्याय मिळवून द्यायला पाहिजे आणि त्या लोकांवर ॲक्शन घेतलीच पाहिजे.
जवळपास दहा मिनिटांहून अधिक काळ हा अमानुष गोळीबार सुरू होता. आपण पाहिलेल्या दहशतवाद्यांच्या डोक्यावर गो प्रो कॅमेरे होते. या हल्ल्यानंतर ते सर्वजण जंगलात पळून गेले असंही त्यांनी सांगितलं. या हल्ल्यानंतर स्थानिक घोडेस्वारांनी जिवंत असलेल्या पर्यटकांना घटनास्थळापासून सुरक्षित ठिकाणी नेण्यास मदत केल्याचं हर्षल लेले यांनी सांगितलं.
आर्मी वगैरे सगळे येतील, पहिले तुम्ही तुमचा जीव वाचवून इकडनं निघून जा. आणि तो स्पॉट असा आहे की तिकडे वरती जायला तीन तास लागतात घोड्याने, फक्त घोडेच जातात तिकडे, बाकी ना कुठली गाडी जाते ना काही सायकल, काही नाही काही नाही. तर ते सगळे घोडेवाले तिकडे आले आणि एक एक करून जेवढे जमत होते त्या सगळ्यांना एक एक त्यांनी घोडा दिला होता खाली पाठवायला, आणि जे उरले होते त्यांना चालत चालत आम्ही हे केलं, सगळे उतरत होते चालत. तर एक तो स्पॉट घोड्यावरनं तीन तासातले तर आम्हाला चालत उतरायला पूर्ण चार तास लागले. आणि जो आमचा घोडावाला होता ज्यांनी आम्हाला वरती आणलं ते तो मग तिकडे पोचला नशिबाने, आणि त्यांनी मग आईला पाठीवरती उचलून खाली नेलं. आणि मग पुढे काही अंतरावरती घोडे होते, तर मग आईला आम्ही घोड्यावरती बसवून पाठवलं.
या दहशतवादी हल्ल्यात डोंबिवलीतल्या अतुल मोने, हेमंत जोशी, संजय लेले यांचा